सरस्वती मातेची जन्मकथा हिंदू धर्मातील पुराणांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे वर्णन केलेली आहे. तिचा उल्लेख वेद, पुराणे आणि इतर धार्मिक ग्रंथांमध्ये आढळतो. येथे सरस्वती मातेच्या उत्पत्तीबाबत एक सामान्यतः मान्य असलेली कथा सांगितली आहे. सरस्वती मातेची उत्पत्ती कथा. ब्रह्मदेवाने या सृष्टीची निर्मिती करण्याचा संकल्प केला. त्याने अनेक सजीव, निर्जीव वस्तू निर्माण केल्या, परंतु त्याला असे वाटले की या सृष्टीला शिस्त, ज्ञान आणि विवेकाची गरज आहे. त्यामुळे ब्रह्मदेवाने आपल्या मनातून एका दिव्य स्त्रीला निर्माण केले. ती सौंदर्य, ज्ञान, संगीत आणि वाणीची देवी होती. तिचे तेजस्वी स्वरूप पाहून ब्रह्मदेवाने तिला सरस्वती हे नाव दिले. सरस्वती मातेने ब्रह्मदेवाला वंदन करून विचारले, माझे कार्य काय असेल? त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, तू या सृष्टीत ज्ञान, बुद्धी, संगीत आणि वाणीचा विस्तार करशील. तुझ्या कृपेने मानवांना बोलता येईल, शिकता येईल आणि वेद शास्त्रांचे ज्ञान प्राप्त करता येईल. सरस्वती मातेच्या कृपेने जगात ज्ञानाचा प्रकाश पसरला. मानवाला भाषा, संगीत आणि विद्येचा वरदान मिळाले. म्हणूनच तिला विद्येची, संगीताची आणि वाणीची देवी मानले जाते. तिला अनेक नावे आहेत. वाग्देवी वाणीची देवी, भारती ज्ञानदात्री, शारदा विद्येची देवी, हंसवाहिनी हंस हे तिचे वाहन आहे. सरस्वती देवीचे स्वरूप. सरस्वती मातेचे वर्णन चार हात असलेल्या सुंदर स्त्रीरूपात केले जाते. तिच्या हातात वीणा, संगीताचे प्रतीक, पुस्तक, ज्ञानाचे प्रतीक, कमंडलू, आध्यात्मिक ज्ञानाचे प्रतीक आणि एका हाताने वरद मुद्रा असते. ती शुभ्र वस्त्र परिधान करून हंसावर विराजमान असते, जो विवेक आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. सरस्वती पूजनाचे महत्त्व. माघ महिन्यातील पंचमी तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते. हा दिवस सरस्वती देवीच्या पूजनाचा विशेष दिवस मानला जातो. शाळा, महाविद्यालय आणि शैक्षणिक संस्थांमध्ये या दिवशी तिची विशेष पूजा केली जाते.